शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आरक्षण आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही. येळकोट येळकोट.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अंमलबजावणी अंमलबजावणी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
म्हणताय देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा.
विजय असो.
येळकोट, येळकोट.
जय मल्हार.
राजे मल्हारराव होळकरांचा.
विजय असो.
पडळकर साहेब तुम आगे बढ़ो, पडळकर साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही?
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा. पडळकर साहेब तुम आगे बढ़ो, महादेव जानकर साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
एसटीच्या सर्टिफिकेटाची अंमलबजावणी
झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे.
एसटी सर्टिफिकेट अंमलबजावणी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
विशाल पाटलाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या विशाल पाटलाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
पडळकर साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
खासदार विशाल पाटलाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय. विजय असो.
राजे मल्हारराव होळकरांचा.
विजय असो.
राजे खंडेराव होळकरांचा.
विजय असो.
पडळकर साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
जय मल्हार. धनगर समाज एस टीमध्ये सत्तेचाळीस जातीचा एस टीमधल्या धनगराच्या भारतामध्ये, त्याच्यामध्ये धनगर समाज छत्तीस नंबरवर ऑलरेडी धनगर आहे. तर धनगर म्हणतात हे चुकीचं सांगतेतच राजकारणी सांगणारे, कारण तर धनगर हा शब्द छत्तीस नंबरवर धनगर आहेत महाराष्ट्रात, त्याची अंमलबजावणी करायची, समाविष्ट करायचा नाही एस टीमध्ये धनगराचा. पहिल्याच ऑलरेडी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समाविष्ट केलेला एस टीमध्ये धनगराचा सत्तेचाळीस साली एकोणीसशे सत्तेचाळीसला समाविष्ट झालेला आहे. कारण तर राजकारणी लोक असं सांगतात की धनगर समाज हा एस टीमध्ये नाही, धनगर धनगर असं सांगतात. पण माझं स्पष्ट म्हणणं आहे की धनगर हा एस टीमध्ये ऑलरेडी आहे, फक्त अंमलबजावणी करायची महाराष्ट्र सरकारनं आणि त्याचं प्रमाणपत्र द्यायचं एस टीचं जात दाखला. याच्यासाठी आदिवासी आमदार सत्तेचाळीस पंचवीस आमदार आणि चार खासदार राजीनामा द्यायला चाललेत. पण आपलं न्याय हक्काचं इतक्या दिवसानं खायले, तर गेल्या अडुसष्ट वर्ष झालं ते न्याय हक्काचं खायलेत, ते कुणी खाल्लं ह्याचा याचा शोध लागला पाहिजे आपल्याला बी. कारण तर एस टीमध्ये सत्तेचाळीस जाती असताना फक्त तेरा जातीला प्रमाणपत्र एस टीचं मिळतंय, याचा विचार करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
तहसीलला तहसीलला ये ना. हा या तहसीलला या.
सर्वप्रथम या ठिकाणी आलेल्या सर्व समाज बांधवांना माझा मानाचा मुजरा आणि जय मल्हार. बांधवांनो, आपलं एस टीचं आरक्षण आपल्याला कोणाकडून आरक्षण घ्यायचं नाही, कोणाकडून हिसकावून घ्यायचं नाही किंवा कोणावर अन्याय अत्याचार करून आपल्याला आरक्षण घ्यायचं नाही. ते आरक्षण ऑलरेडी आहे. फक्त त्याच्यामध्ये फरक काय, र आणि ड. केंद्र शासनाच्या जी सूची अनुसूचित सूची असती त्याच्यामध्ये ड आहे आणि आपला उच्चार महाराष्ट्रामध्ये र आहे. बांधवांनो, शासनाला केंद्राच्या विविध योजनामध्ये र आणि ड एक जमतंय, पण आपलं धनगराचं जमत नाही. उदाहरणार्थ एका गावात मी सांगतो गंगाखेड आणि केंद्रामध्ये गंगाखेर, फक्त ड आणि र चा उच्चार आहे. र चा उच्चार ड नसल्यामुळं आपण या सवलतीपासून, या योजनेपासून वंचित आहोत. बांधवांनो, शासनाला माझी एकच विनंती आहे की हे मायबाप सरकार आम्हाला जे द्यायच्या योजना ते आमच्या लेकराबाळांचा, मुलाबाळांच्या शिक्षणाचा विविध योजनाचा विचार करून आपण ड आणि र हे दोन्ही एकच असून महाराष्ट्रामध्ये धनगर ही जमात नसून र आणि ड हे एकच असून धनगर हे एस टीमध्ये समाविष्ट आहेत असा आपल्या विधानसभेचा, विधान परिषदेचा ठराव देणं गरजेचं आहे. त्यामुळे एवढा ठराव द्यावा आणि शासनाने आम्हा समस्त धनगर समाज बांधवांना एस टीचं आरक्षण देऊन न्याय द्यावा अशी मी या सरकार मायबापाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार. आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी समस्त धनगर समाज बांधवांच्या वतीने आपले मनस्पूर्वक आभार मानतो. जय मल्हार.
येळकोट.
आज आपल्याला खरंच एस टी समाजामध्ये जे आरक्षण पाहिजे त्यासाठी आपल्याला एकजूट असणं महत्त्वाचं आहे. पण आपल्याकडे लोकांचं कसं आहे किंवा कोणत्या ना कोणत्या कामामध्ये अडकले, पण त्याच्यामधून वेळ काढून जर आपण लढण्यासाठी तयार झालो तर आपल्याला निश्चितच कोणीच रोखू शकत नाही एस टीचं प्रमाणपत्र घेण्यापासून. फक्त आपली तयारी पाहिजे. आपली तयारी कधीपर्यंत होत नाही जोपर्यंत आपण त्या गोष्टीकडे एक गरज म्हणून किंवा आपली परिस्थिती आपली परिस्थिती तर एकदम आपल्याला माहित.
देत नाही. येळकोट, येळकोट! मल्हारराव होळकरांचा, अहिल्याबाई होळकरांचा.